मी मलाला नाही आणि मी काश्मीरमध्ये सुरक्षित आहे पाकिस्तानला आणि जगाला ठणकावून सांगणारी ही तरुणी सध्या सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत आली आहे ही तरुणी जम्मू काश्मीर मध्ये राहणारी पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ता आहे याना मीर असं तिचं नाव आहे याना मीरनं ना नुकतीच ब्रिटनला भेट दिली यावेळी तिने ब्रिटन मध्ये भाषण करून पाकिस्तानचं तोंड बंद केल्यानंतर उपस्थित लोकांनी जोरदार टाळ्या वाजवल्या भाजपचे काश्मीरचे माध्यम प्रमुख साजिद युसुफ शाह यांनी यानाचा व्हिडिओ ट्विट करत ही माहिती दिली आहे टू कन्क्लूड आय एम नॉट अमलाला युसुफ जाय I am oh, not perfect. a Malala Yousafzai. Yeah. Because, because I am free and I'm safe in my country, India. In my homeland, Kashmir, which is part of India. I will never. I will never need to run away from my homeland and seek refuge in your country. Honorable MPs. And and I will never even ever be a Malala Yousafzai. But, Thank you. Thank you. but I object to Malala Yousafzai defaming my country, my progressing homeland, by calling it oppressed. I object to all such toolkit members on social media and from foreign media who've never cared to visit Indian Kashmir but fabricate stories of oppression from there. I urge you all to stop polarizing Indians on grounds of religion. We won't allow you to break us. This year on Sankal Divas, uh, all I hope for is that our perpetrators living in UK and Pakistan will stop maligning my country in international media, on international human rights forums, stop unwanted selective outrage, stop trying to polarize Indian society remotely from your cozy UK living rooms. Thousands of Kashmiri mothers have lost their sons already. काश्मीरमध्ये भारतीय लष्कराची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाकला याना मीर यांनी सुनावलंय मलानाने दिल्लीतील शेतकरी आंदोलनाबाबत भारत विरोधी भूमिका मांडल्यानंतर मोठा वाद झाला होता त्यावरूनही मीरने मलालाला फटकारला आहे अनंतनाग मध्ये जन्मलेल्या यानाचं कुटुंब उच्च शिक्षित आहे तिने पत्रकारितेचं शिक्षण घेतलंय आणि ती स्वतःला काश्मीर मधील पहिली महिला ब्लॉगर म्हणून घेते त्याचबरोबर जम्मू काश्मीर युथ सोसायटीशी देखील ती संबंधित आहे काश्मीर बाबतची आपली मतं काश्मीरी लोकांबाबत जगभरात झालेली प्रतिमा खोडून आपण सत्य मांडत असल्याचं ती सांगते हिजाब आणि बुरखा पद्धतीला विरोध करणारी रोखोक भूमिका मांडल्यानंतर यानामीर चर्चेत आली होती आता पाकला सुनावल्याने मीर पुन्हा एकदा जागतिक पातळीवर चर्चेत आली आहे